इचलकरंजी मनपा निवडणुकीत महायुती म्हणूनच लढणार, कोल्हापुरातील बैठकीत निर्णय. इचलकरंजी महानगरपालिका निवडणुकीत जिथं शक्य आहे तिथं महायुती म्हणून एकत्र लढायचे आहे, पण जिथं महायुती जुळणार नाही तिथं मैत्रीपूर्ण लढत होईल, अशी चर्चा कोल्हापूर येथे झालेल्या बैठकीत झाली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते नामदार हसन मुश्रीफ, जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील आसुर्लेकर, माजी मंत्री प्रकाश आवाडे, आमदार राहुल आवाडे उपस्थित होते. इचलकरंजी महापालिका निवडणूक भाजपा, शिवसेना शिंदे गट व राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट महायुती म्हणूनच लढवण्याचा निर्णय झाला असला तरी जागा वाटपाचा निर्णय झालेला नाही. त्या संदर्भात इचलकरंजी महानगरपालिका निवडणूकबाबत चर्चा करताना हसन मुश्रीफ, बाबा बाबासाहेब पाटील आसुर्लेकर, प्रकाश आवाडे, राहुल आवाडे, नामदार हसन मुश्रीफ, जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील आसुर्लेकर, माजी मंत्री प्रकाश आवाडे, आमदार राहुल आवाडे यांच्यात कोल्हापुरातील आवाडे यांच्या निवासस्थानी बैठक झाली. यावेळी महानगरपालिकेवर महायुतीचाच झेंडा फडकवून महिला महापौर आपलाच करण्याचा निर्धार झाला. तर जागा वाटपाबाबत चर्चेत ज्या ठिकाणी महायुती म्हणून शक्य आहे त्या ठिकाणी एकत्र लढायचे, ज्या ठिकाणी महायुती शक्य होणार नाही त्या ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत करण्यावर चर्चा झाली. जागा वाटप संदर्भात वरिष्ठ नेत्याशी चर्चा करून फॉर्म्युला निश्चित होणार असल्याचे सांगण्यात आले.